माझी चार एकर ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. त्या बागेसाठी मी नव्वद टक्के सेंद्रिय आणि जैविक पद्धतीनं मी बागेला खत व्यवस्थापन करतो. त्याच्यामध्ये आपण स्वतः हे जैविकचे जे काय प्रोडक्ट आहेत, जसं की tricho, pseudo, bacillus, K S B, P S B, M B V किंवा इतर इतर humic acid, fulvic acid, waste decomposer, D F one, E M, दशपर्णी अर्क, वेमिल अर्क, आमिल अर्क, त्याच्यानंतर फळा अर्क, खेकडा अर्क किंवा मासळी अर्क हे आपण स्वतः आपल्या इथं बोईंग मशीन वापरून त्याचं त्या त्या प्रक्रिया ज्या पद्धतीनं कंपनी करते त्या पद्धतीनं आपण हा एक सेटअप तयार केला आहे. आणि त्या सगळ्या प्रक्रिया, जसं की आपण हे दोनशे लिटरची टाकी आहे, ह्याच्यामध्ये आपण सत्तर डिग्री पाणी गरम करतो, ते पाणी ह्या ड्रममध्ये घेतो, ते त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्या जे जे आपण जीवाणू किंवा बुरशी तयार करतो त्याचं पहिल्यांदा खाद्य टाकतो आणि परत पाणी तीस डिग्री टेम्परेचरला आल्यानंतर आपण ते त्याच्यामध्ये आपण बॅक्टेरिया सोडतो.
थोडक्यात जैविक जे आपण बाजारातून विकत आणतो जैविक काय गोष्टी आहेत ती तुम्ही थोडक्यात इथं तयार केला.
करेक्ट, बरोबर आहे, स्वतः तयार करतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते माढा, प्रॉपर माढ्यामध्ये आपण आलोय. माढा हा तालुका आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो. आमचे मित्र आहेत, त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी आलोय. आणि या ठिकाणी जर त्यांचं बघितलं तर टोटल दहा एकर क्षेत्र आहे आणि टोटल चार एकर त्यांची जी आहे ती ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. आता या ठिकाणी जर बघितलं इतक्या बेस्ट पोझिशनला ह्यांनी या ठिकाणी त्याचं सगळं जे काय ड्रॅगन फ्रूटचं संगोपन आहे ते या ठिकाणी केलंय. आता आजकाल जर बघितलं तुम्ही <clears throat> तर रासायनिक खताचा बेसुमार वापर आपण झालेला बघतो, त्यामुळे माणसांच्या शरीरावर सुद्धा बराच परिणाम होतो. त्यामुळे आता जैविक पद्धतीने शेती करायची म्हणलं तर यांनी, ह्या साहेबांनी खरंच एक समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण या ठिकाणी केलाय. टोटल जी यांची शेती जी आहे टोटल जैविक पद्धतीने केली. आता आपण त्याच विषयी टोटलची काय सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहे, त्याचं इन्स्टॉलेशन कसं केलंय आणि दुसरी गोष्ट त्याला टोटल खर्च किती आला, त्यांचं त्यांना बेनिफिट काय भेटतंय, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहे. साहेब, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर स्वागत.
नमस्कार, माझं नाव मधुसूदन सूर्यकांत गायकवाड, राहणार माढा. माझी माढ्यामध्ये दहा एकर शेती असून त्याच्यामध्ये मी ड्रॅ चार एकर ड्रॅगन फ्रूटची बाग केलेली आहे आणि त्या बागेसाठी मी सेंद्रिय व जैविक पद्धतीनं पूर्ण खत व्यवस्थापन करतो. त्याच्यामध्ये हे मी जे आपण बाहेरून जसं की tricho, pseudo, bacillus, K S B, P S B हे आपण विकत आणून टाकतो, त्याच मी बॅक्टेरिया स्वतः तयार करतो. त्या बॅक्टेरिया साधारण जसं कंपनीमध्ये तयार केल्या जातात त्या पद्धतीनं त्याला सत्तर डिग्री पाणी गरम करून त्याच्यामध्ये ते पाण्यामध्ये ते त्याचं कल्चर, त्या बॅक्टेरिया टाकून त्याला ते बोईंग मशीननी घुसळण्याचं काम केलं जातं आणि ते एक साधारण चार दिवस, सकाळी चार तास संध्याकाळी चार तास ऑटोमॅटिक घुसळले जातं. त्याला एक ऑटो कंट्रोल बसवलेला आहे. आणि हे सगळं जैविक जे पण आपल्या ड्रॅगन फ्रूटसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत ते मी स्वतः तयार करतो.
गरजेचं आहे. साहेब, मला एक सांगा की आता ही जैविक पद्धतीने आपण टोटली सेटअप जो तयार केलाय तो किती बाय किती मध्ये आहे आणि टोटल ही जी संकल्प तुमच्या मनात जे आले ते कशा पद्धतीने आले?
नारायणगावचे मंगेश भास्कर सर म्हणून आहेत, त्यांनी हे जैविक जैविक पद्धतीचे जे औषध आहेत आणि जे दहा ड्रम थेरपीमध्ये जे बाकीचे ऑदर दहा ड्रम येतात त्याच्या मी त्यांची त्यांचा एक दिवसाचा कोर्स केला नारायणगावला जाऊन, बरेचशा ठिकाणी जाऊन त्यांनी जे युनिट बसवलेत ते स्वतः जाऊन पाहणी केली आणि त्याच्यानंतर मी हा सेटअप बसवण्याचा किंवा माझ्या शेतीला वापरण्याचं मी ठरवलं.
हम्म. हा. बर. बर, आता मला एक सांगा साहेब की आता हे जे तुम्ही सगळा सेटअप जे तयार केलाय ते हे नेमकं काम कसं करतंय सांगा.
साधारण हे आपल्याला हे जे जैविक पद्धतीचे जे प्रोडक्ट तयार करायचे याच्यामध्ये सत्तर डिग्री ह्या जो दोनशे लिटरचा स्टीलचा बॅरेल आहे याच्यामध्ये सत्तर डिग्री टेम्परेचर पाणी गरम करावं लागतं. ते सत्तर डिग्री गरम झाल्यानंतर ते ह्या ड्रममध्ये आम्ही एक पन्नास पन्नास लिटर ड्रममध्ये पाणी टाकून घेतो. त्याच्यानंतर त्याचं कल्चर आणि त्याचं फीड खाद्य टाकून घेतो. त्यानंतर ते हे बोईंग मशीन बसवलेलं आहे आपण एक साधारण. ह्या बोईंग मशीननं हे साधारण सकाळी चार तास संध्याकाळी चार तास त्याला आपण जसं रवीनं घुसळल्या जातं का त्या पद्धतीनं हे घुसळल्या जातं.
बोईंग मशीन काय काम करतं?
बोईंग मशीन हे बाहेरची हवा बाहेरची हवा घेऊन ह्या ड्रम मध्ये घुसळण्याचं काम करतं. आपण बाहेरनं ह्युमिक ऍसिड असेल, फुलविक असेल, वेस्ट डिकम्पोजर असेल किंवा डीएफओन असेल किंवा ईएम असेल, हे बाहेरनं विकत घेऊन जे वापरतोय तेच मी कमी पैशामध्ये तेच मी कमी पैशामध्ये जसं की दशपर्णी आहे, वेमिल अर्क आहे, आमिल अर्क आहे, फळार्क आहे, त्याच्यानंतर खेकडा अर्क आहे, मासळी अर्क आहे, हे बाहेरून साधारण आपल्याला विकत आणून वापरणे वापरणे आणि आपण स्वतः तयार करणे ह्याच्यामध्ये आपली कॉस्ट पंचवीस टक्केच, एक रुपये कॉस्ट बाहेर असेल तर हे पंचवीस पैशात तयार होतं आणि रिझल्ट आपल्याला आपण स्वतः बनवल्यामुळे चांगला रिझल्ट मिळतो. ते मी स्वतः लॅब टेस्ट, प्रत्येक आयटम हा लॅब टेस्ट करून मी त्याचं परीक्षण केलेलं आहे आणि ते मी माझ्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेला वापरतो.
खरंच साहेब तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंसं आहे, कारण एक तर रासायनिकच्या जमान्यात जैविककडे जास्त करून कोण वळत नाही, तरी तुम्ही वळलाय. आणि आता ह्या ठिकाणी जर बघितलं तर खूप छान पद्धतीनं जे सेटअप जे आहे तुमचा टोटली तयार केलाय. साहेब मला एक सांगा की ह्या सगळ्या सेटअपला टोटली खर्च किती आला आणि हे जागा जे ह्याला ते किती बाय किती लागले याला?
साधारण ह्या सेटअपसाठी ही जागा आपली पंधरा बाय पंचवीसची जागा आहे आणि ह्या सेटअपसाठी आपले सत्तर ते पंच्याहत्तर हजार खर्च झालेले आहेत टोटल सेटअपसाठी, ऑल इन्स्टॉलेशनसाठी
बर, आता म्हणजे टोटल ऑल ऑल इन्स्टॉलेशनला. आणि सत्तर ते पंच्याहत्तर हजारामध्ये आपला टोटल हा सगळा सेटअप तयार झाला.
तयार झालेला आहे.
आणि आता ह्याचं जर रिझल्ट म्हणलं तर आता ड्रॅगन फ्रूटचं तुमचं किती वर्ष आहे?
ड्रॅगन फ्रूटच्या बागेला मला एकच वर्ष झालेलं आहे.
हां,
आतापर्यंत माझा बारा टन माल गेलेला आहे. हे पहिलं वर्ष आहे आणि अजून साधारण एक दहा ते बारा टन माल मला अपेक्षित आहे.
अरे वा, पहि पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी बारा दहाव्या महिन्यात बाग सुरू झालेली आहे आणि आता ह्या तीन महिन्यामध्ये बारा टन माल गेलेला आहे आणि अजून मला दोन ते अडीच महिने ह्याच्यामधून मला बागेतलं फळ मिळणार आहे.
हम्म.
आपण अशा पद्धतीनं ड्रॅगन फ्रूटचा हा बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये साधारण एका बॉक्समध्ये आम्ही वीस किलो माल भरतो आणि हा बॉक्स आम्ही बार्शी, सोलापूर, पुणे, मुंबई इकडे आम्ही ह्या त्या मार्केटला आम्ही पोच करतो.
हां, तुम्ही जर शेतकरी बांधवांनो ड्रॅगनची साईज बघितली तर साधारणतः पाचशे ग्रॅमच्या पुढं अशा पद्धतीची साईज आहे. आता ह्याला मार्केटला जाईपर्यंत एक दोन दिवस लागतो ना?
हा, दो सोमवारपर्यंत हे मार्केटला जातं.
हां, तोपर्यंत ह्याला कलर येतो अजून.
कलर येते, पूर्ण कलर येते ह्याला.
आणि आता आतून म्हणलं तर हे काय लालच असणार आहे ना.
हो, हे ही सी रेड व्हरायटी आहे. हे वरून लाल आणि आतून ही लाल आहे.
हां हां
ह्याची यील्ड क्वालिटी सर्व सर म्हणजे जे काही जम्बो असेल किंवा रेड रेड असेल त्याच्यापेक्षा जास्त यील्ड क्वालिटी आहे, उत्पादन क्षमता ह्याची जास्त आहे.
हां शेतकरी बांधवांनो या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची क्वालिटी आहे यांची, पूर्णपणे जैविक पद्धतीने. अशा पद्धतीनं सी रेड व्हरायटी आहे. अशा पद्धतीने आतून ही बाहेरून पण लाल आणि आतून पण लाल असते. आता ड्रॅगन फ्रूटमध्ये म्हणलं तर किती प्रकारच्या व्हरायटी असतात?
ड्रॅगन फ्रूटमध्ये जवळजवळ एकशे त्रेपन्न व्हरायटी आहेत, परंतु आता आपल्या इंडियामध्ये एक चार ते पाच व्हरायटी आहेत.
हां,
साधारण सुरुवातीच्या काळात आलं होतं ते रेड आलं होतं, त्याच्यानंतर रेड रेड आलं, त्याच्यानंतर जम्बो रेड आलं, त्याच्यानंतर सी व्हरायटी आली आणि आता येलो आलंय पाचवं.
हम्म हम्म
अशा चार ते पाच व्हरायटी आहेत, परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन क्षमता असणारी हे सी व्हरायटी आहे.
सी व्हरायटी. शेतकरी बांधवांनो आपण ह्याच्यावरून अंदाज लावू शकता की साहेबांनी ड्रॅगन फ्रूट विषयी किती अभ्यास केलाय आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचं जर फळ बघताय ते तुमच्या समोर आहे. आता आपण ह्याची टेस्ट करणार आहोत. या ठिकाणी जर शेतकरी बांधवांनो जर ह्याचं वजन बघितलं तर बघू शकता एका ड्रॅगन फ्रूटचं वजन सहाशे अठ्ठेचाळीस सहाशे प्लस वजन आहे. आणि दोनचं जर बघितलं तर सर्वसाधारण अकराशे साडे अकराशे ग्रॅम वजन आहे. आता जर रेट मार्केट रेट बघितला एकशे वीस शंभर रुपये. ह्याच्यात आपण टेस्ट बघणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने गोडी वगैरे एक नंबर आहे, छान लागतंय. शेतकरी बांधवांनो खूप छान पद्धतीने ह्यांनी जैविक पद्धतीनं बागेत सगळं मॅनेजमेंट जे केलंय त्याच्यामुळे ह्यांना हा फायदा झालाय. तुम्हाला जर नवीन इन्स्टॉलेशन जर करायचं असेल जैविक पद्धतीने तर तुम्ही संपर्क आमच्याशी साधू शकता. तुमचं जे जैविक पद्धतीचं इन्स्टॉलेशन आहे ते केलं जाईल. आणि साहेब मला एक सांगा की सेंद्रिय पद्धतीचा अवलंब आपण कशा पद्धतीने करता?
आपण जे सेंद्रिय पद्धती सेंद्रिय पद्धतीमध्ये शेणखत असेल, लेंडी खत असेल, हे शेतामध्ये डायरेक्ट वापरत नाही.
हा हा हा
हे आपण काय करतो की साधारण एक दीड ते दोन फुटाचा बेड तयार करून घेतो.
हम्म
आपण दीड ते दोन फुटाचा बेड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण डिकम्पोजर असेल, ईएम असेल किंवा ट्रायकोच्या बॅक्टेरिया असतील, ह्या बॅक्टेरिया आपण ह्याला साधारण दोन बाय दोन फुटावरती होल घेऊन, हा बेड तयार झाल्यानंतर दोन बाय दोन फुटावरती होल घेऊन आपण त्याच्यामध्ये एका टनाला दोनशे लिटर, एका टनाला दोनशे लिटर मध्ये आपण डिकम्पोजर, ईएम किंवा ट्रायको ह्या जैविक पद्धतीचं जे औषध बनवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये एका टनाला दोनशे लिटर बॅरलचं पाणी तयार करून ह्याच्यामध्ये टाकतो आणि ते साधारण तीन महिने आपण ह्याला कुजू देतो.
हम्म. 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 ते आपण जे जैविक पद्धतीने औषधं बनवले आहेत ते. हा हा हा. हा.
आणि ह्या बेडमध्ये औषध सोडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपलं कुठलंही पालापाचोळा असेल, बारदाना असेल, ते आपण ह्याच्यावर झाकून घेतो आणि तीन महिन्यानंतर हे खत एकदम, तर हा कंप्लीट आपण जसं की गांडूळ खत तयार करतो किंवा चहाच्या पावडर सारखा हा खत तयार होतो आणि मग हा खत आपण आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेसाठी वापरतो. आपण डायरेक्ट शेणखत बागेत टाकत नाही.
हा.
त्याच्यामधल्या ज्या खराब बुरशी किंवा बॅक्टेरिया असतात त्या पूर्ण मारल्या जातात आणि चांगल्या बॅक्टेरिया किंवा चांगल्या बुरशी तयार होतात आणि त्याच्या
हम्म. हम्म. जे ड्रॅगन जे ड्रॅगन फ्रूटला पोषक पोषक आहे त्या पद्धतीचा खत त्याला जातोय.
हो त्या पद्धतीचा खत आपण बागेला वापरतो.
साहेब, मला एक सांगा की आता ह्या बागाला किती दिवस झाले म्हणला तुम्ही?
ही बाग आपण एक ऑगस्टला लावलेली आहे.
हा.
साधारण आज ह्या बागेला तेरा महिने पूर्ण झालेले आहेत आणि दहाव्या महिन्यात म्हणजे जसं की जून मध्ये त्याचा तोडा सुरू झाला.
हा. हा. हा.
जूनच्या तीस तारखेला ह्याचा पहिला पहिला तोडा घेतला आणि आज तीन महिने झालं.
हा.
तीन महिन्यामध्ये आपला साधारण एक बारा टन माल निघलेला आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. आतापर्यंत साधारणतः आता एक नव्यानं जे ड्रॅगन फ्रूटची लागवड करतायत जे काय शेतकरी आहेत त्यांना एक तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक काय संदेश द्याल की जर कुठलंही पीक जर योग्य नियोजनानं केलं, आता या ठिकाणी बघितलं एक वर्षाची बाग जर बघितली तर अशी कुठंच असू शकत नाही.
हो. हम्म.
तर तुम्ही दाखवलं की खूप छान पद्धतीनं बाग आपण डेव्हलप केली. तर मला एक सांगा की जी काय नवीन ड्रॅगन फ्रूटची लागवड करणारे जे शेतकरी आहेत नवीन, त्यांच्यासाठी एक तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक काय संदेश वेगळा द्याल की जेणेकरून अशा पद्धतीने जर आपण जर मॅनेजमेंट जर बागाचं केलं तर फायदा हा त्यांना होईल.
शेतकऱ्यांनी ज्याला ड्रॅगन फ्रूटची बाग लावायची ते त्या बागेच्या संदर्भात सर्व अगोदर माहिती घ्यायला पाहिजे की हे जंगली पीक आहे आणि ह्याला कुठल्या खत कशा पद्धतीचं खत व्यवस्थापन केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याला जास्तीत जास्त सेंद्रिय आणि जैविकच ऑर्गॅनिक मध्ये आणि सेंद्रियमध्ये ह्या बागासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे की रासायनिक मध्ये ह्या बागा बऱ्याचशा सध्या काढाय म्हणजे काढून टाकण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत.
हम्म. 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 हो.
तर आपण जे आता हे घेतोय जैविक आणि ऑर्गॅनिक मध्ये जे करतोय त्याच्यामुळे आपल्याला दहा महिन्याच्या बागेमध्ये जवळजवळ बारा टन आतापर्यंत उत्पादन आले आणि इथून पुढे आपल्याला एक दोन ते अडीच महिन्यामध्ये बारा ते पंधरा टन उत्पादन अपेक्षित आहे आणि तेवढा आपल्या बागेवरती माल आहे.
हा. आता मी एक बऱ्या बऱ्याच भागात मी पण जातो, बघतो त्यातील तेथील मॅनेजमेंट. आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की सनबर्निंग बऱ्याच बागा आहेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही काय प्रोटेक्शन पेपर वगैरे काय केलं नाही, तर सनबर्निंग पासून जर बघितलं तर कुठली झाडं वगैरे तुमची गेली नाही, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली?
आपण त्याच्यासाठी सनबर्निंगसाठी आहे ना कुठल्याही प्रकारचं वर छत किंवा कुठलंही काय केलेलं नाही.
हा हा हा
आम्ही हैदराबादतून एक वेदांत कंपनीची पावडर आणली होती आणि केविलिन असं दोन गोष्टीचा आम्ही उन्हाळ्यामध्ये सनबर्निंग होऊ नये म्हणजे आम्ही होऊ नये म्हणून आम्ही त्याचं फवारणी केली होती.
हम्म. हा हा
त्याचं कोटिंग तयार होतं आणि साधारण चार तीन ते चार जे टेम्परेचर आहे त्याचं डाऊन होतं.
हा बरोबर.
त्याच्यामुळे माझं कुठल्याही कुठल्याही पोलवरती बघा एकही फांदी सनबर्निंगनं खराब झालेली नाही.
हम्म. नाही बघितलं साहेब, या ठिकाणी टोटल बाग आम्ही फिरून बघितली. या ठिकाणी माल पण आता या ठिकाणी कटिंग मालचं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट बाग जी आहे एक नंबर बाग या ठिकाणी आपल्याला आम्हाला सुद्धा बघायला भेटली. तर खरंच साहेब बाग जे आहे तुम्ही ते एक नंबर आणले. नव्यानं शेतकरी बांधवांनो, जे काय ड्रॅगन फ्रूटची आपण लागवड करायची आपल्या डोक्यात असेल तर आपण अशा पद्धतीने योग्य तज्ज्ञांचा मार्गदर्शकांचं मार्गदर्शन घेऊन अशा काही गोष्टी करा जेणेकरून तुम्हाला भविष्यात जाऊन जो काही तोटा सहन करावा लागणार आहे तो करावा लागणार नाही. आता या ठिकाणी जर त्यांनी बघितलं तर जैविक पद्धतीने टोटल शेती केलेली आहे, त्यात सेंद्रिय खत त्याला प्लस आहे. नव्वद टक्के यांनी सेंद्रिय खताचा आणि जैविक पद्धतीनेचा जैविक खताचा वापर या ठिकाणी त्यांनी केला आहे. रासायनिक खताचा एकदम कमी वापर, कमी म्हणण्यापेक्षा एकदम वापर त्यांनी या ठिकाणी केला नाही. आणि अशा पद्धतीने जैविक पद्धतीने बाग जे आहे ते आपल्यासमोर त्याचं चित्र जे आहे दिसतंय. साहेब खूप खरंच मनापासून आपलं धन्यवाद की आपण पेशाने पोलीस असून सुद्धा या ठिकाणी आपली बाग जी आहे ती भरपूर चांगल्या पद्धतीने आणली. खरंच एक तरुण होतकरू शेतकऱ्यांना लाजवेल असं काम आपण या आपल्या कर्तृत्वातून आम्हाला या ठिकाणी दिसलं. आणि जी बाग जी आहे आपलं ती खूप छान पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झाले. खरंच तुम्हाला हे आमच्याकडून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आता साहेब जे आहे ते दुसरं अजून चार एकर त्यांचा या ठिकाणी क्षेत्र आहे, तर चार एकर क्षेत्रात सुद्धा ड्रॅगन फ्रूटची लागवड त्यांनी या ठिकाणी करणार आहेत. साहेब मला एक सांगा की आता शेवटचं की आपण रोपं जे आहेत ती कुठून आणल्यात?
आपण रोप हे हैदराबादवरून आणलेले आहेत आणि आता स्वतः तयार करतोय.
हां
ज्याला कुणाला ड्रॅगन फ्रूटची बाग लावायची असेल तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं मातृत्व खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये त्या मातृत्वामध्ये विशेष म्हणजे त्याची जी काडी असती, खालचं जे तुम्ही रोप लावता त्याची जी काडी असती ती स्ट्रॉंग परिपक्व असणं खूप महत्त्वाचं आहे, मदर प्लांट.
हम्म. हां मदर प्लांटवर थोडक्यात.
आणि ते आपल्या आत्ताच्या चालू बागेचं तुम्ही आता बघितलेलंच आहे आणि तेच काडी काढून आपण पुढील आपल्या ज्यांना कुणाला जी रोपं पाहिजेत त्याची आपण परिपक्व काडीची रोपं आपण तयार केलेली आहेत.
हम्म. हम्म.
कुणाला पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो. साधारण अशा पद्धतीचे त्याची काडी आणि त्याचं रोप तयार झालेलं आहे, तो आपण बघू शकता.
शेतकरी बांधवांनो, ज्यांना कोणाला ड्रॅगन फ्रूटची रोपे पाहिजे असतील किंवा कन्सल्टिंगविषयी जरी माहिती आपल्याला पाहिजे असेल तर मी साहेबांचा नंबर त्यामध्ये मेन्शन करतो. तुम्ही ज्यांना कोणाला ड्रॅगन फ्रूटची रोपं किंवा ड्रॅगन फ्रूटविषयी माहिती पाहिजे असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं जे काही शंका असेल तुमच्या मनात त्याचं सुद्धा निरसन निरसन त्या ठिकाणी हो केलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना कोणाला रोपं पाहिजेत त्यांनी सुद्धा यांच्याशी संपर्क साधून रोपं घेऊन जाऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ड्रॅगन फ्रूटविषयी माहिती जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही साहेबांशी संपर्क करू शकता. रोपं जरी पाहिजे असेल तरी साहेबांशी संपर्क करू शकता. या या जर ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर माढ्यामध्ये त्यांचं प्रॉपर माढ्यामध्ये त्यांचं गाव आहे, तरी त्यांना संपर्क करून ड्रॅगन फ्रूटचं टोटल जे बाग आहे ते आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या येऊन बघू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त सांगण्यापेक्षा जर बाग कशी आहे ती तुम्हाला तुमच्या डोळ्यानं पाहता बघता येईल. आणि दुसरी गोष्ट, जैविक जर तुम्ही जर शेती जर करत असाल तर रासायनिक खताच्या पाठीमागं जास्त न लागता तुम्ही जैविक आणि सेंद्रिय पद्धतीनं जर शेती केली तर त्याचा फायदा तुम्हाला उत्पन्न वाढीमध्ये पण दिसून येईल. आणि दुसरी गोष्ट, जे काय रासायनिक खतामुळं रासायनिक खताचा बेसमोर वापर झाल्यामुळं जे काय माणसाच्या शरीरावर शरीरावर त्याचा परिणाम होतोय त्याच्यापासून सुद्धा माणसं वाचले जातील. तरी माझं एक प्रत्येक शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे की तुम्ही फळबागा कुठल्याही असू द्या, तुम्ही जर फळबागा करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीनं जैविक जे काय खत आहेत, जे काय सेंद्रिय खत आहेत त्याचा अवलंब करा, जेणेकरून इतर तुम्हाला आणि इतरांना सुद्धा फायदा होईल. साहेब, मनापासून खूप खूप तुमचा आभार की तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचा Siddharth Kate शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.